बक्षीस या ढोल पथकाला आलेले आहे. विलासजी मोरे, बडवडेवाडीतील.
गर्दी गर्दी कमी करायची आहे या साईडून या. कृपया युट्यूब चॅनल सगळ्यांनी एका साईडून घ्यायचं आहे. सुंदर सुंदर अशा टाळ्या वाजवायच्या आहेत सगळ्यांनी. सुंदर असं प्रदर्शन या ठिकाणी श्री नवलाई देवी नादगर्जा पथक, नाचणे वाडेकरवाडी. कृपया आपण 10 मिनिटं विश्रांती करायची आहे. या ठिकाणी दुसरी कला या ठिकाणी सादर होणार आहे. पहिली फेरी ही अतिशय सुंदर अशी वाडेकर.
100 रुपये. वेदांती विजय वाडेकर 100 रुपये. प्रतीक रवींद्र हडप 100 रुपये. शंकरजी बोले, माजी ग्रामपंचायत सदस्य, 500 रुपये. महेंद्र विठोबा राऊत केबलवाले, शिंदे 500 रुपये.
चिंकू खाली गेला होता वाटतं.
जयश्री जयसिंग पंडित परजुवे 201 रुपये. महेश महादेव शिगवण 110 रुपये. सर्व देणगीदारांचं श्री वाघजाई नवसरी देवी ग्रामस्थ मंडळाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
संगमेश्वर तालुका चे सहसंपर्क यांचं, सतीशजी नलावडे साहेब यांचं आगमन झालेलं आहे. त्यांचं सहर्ष स्वागत आमच्या श्री नवसरी देवी ग्रामस्थ मंडळातर्फे. त्याचबरोबर या आता जे आपण सर्वजण गाणं ऐकतोय, गीत ऐकतोय, ते आपले धनावडेवाडीचे गीतकार गायक श्री महेंद्रजी धनावडे. अतिशय सुंदर असं डोळ्यांचा पारणा फेडणारा हा क्षण. आई नवसरी देवीची पालखी या ठिकाणी नाचवली जात आहे. सुंदर असं पारंपरिक वेशभूषेतील सुंदर असं ढोलवादन, सुंदर असं युट्यूब चॅनलच्या माध्यमातून, प्रसार माध्यमाच्या माध्यमातून या ठिकाणी जल्लोष पाहायला मिळत आहे. सुंदर, अतिशय सुंदर असं या ठिकाणी ढोलवादन. वा, सुंदर, सुंदर. जल्लोष, आई नवसरी देवीचा जल्लोष. वा, सुंदर असं पालखी नृत्य, सुंदर असं पालखी नृत्य. वा, सुंदर असं पालखी नृत्य या ठिकाणी पाहायला मिळत आहे. कृपया थांबवायचं आहे आता. रत्नागिरी पथक.
हॅलो.
हॅलो, कृपया.
नादगर्जा, नादगर्जा ढोल पथक.
Thank you.
आपली दुसरी फेरी आपण या ठिकाणी पूर्ण करायची आहे. नादगर्जा ढोल पथक, रत्नागिरी.
पथक,
आता थोड्याच वेळात या ठिकाणी
पारंपरिक वाद्य, सुंदर असं पालखी नृत्य.
जरा पुढे येऊ दे. या टप्प्यात, या टप्प्यात.
अजून रनिंगला नाही लागले.
नाही, नाही.
अतिशय सुंदर प्रकारचं ढोल वादन या इथे सादरीकरण होणार. त्याचबरोबर श्री दत्तारामजी बायजे, त्याचबरोबर श्री सोनू बायजे या आणि श्री वाघजाई देवी ग्रामस्थ मंडळाचे सर्व सन्माननीय मानकरी या सगळ्यांचं स्वागत आमच्या श्री नवसरी देवी ग्रामस्थ मंडळाचे सन्माननीय अधिकारी आणि प्रमुख गावकार सन्माननीय अनिलजी मिंडे आणि त्यांचे सर्व प्रमुख मानकरी यांच्या वतीने या ठिकाणी करण्यात येत आहे. नवसरी देवी ग्रामस्थ मंडळ आई वाघजाई देवी रणदेवतेचे या ठिकाणी सहर्ष सुंदर असं पारंपरिक धामापूरचं यांचा एकत्रितरित्या असा हा आमचा रणदेवतेचा रणसोहळा या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे. सुंदर, अतिशय सुंदर असं आयोजन श्री नवसरी देवी ग्रामस्थ मंडळातर्फे करण्यात येत आहे. त्याचबरोबर आपल्या आई माऊलीचा कृपा आशीर्वाद घेण्यासाठी पालखीच्या बरोबर, आई माऊलीच्या बरोबर आपल्या साथीदाराला घेऊन, जीवनसाथीला घेऊन आईचं या ठिकाणी नामस्मरण करत आहेत. या होमामध्ये नारळ टाकणार आहेत आणि सुखी संसाराची गोडवी आणि गुण्या गोविंदाने संसार करण्यासाठी या धामापूरमध्ये आलेल्या आमच्या सर्व नवविवाहित सुनबाई या सर्व या धामापूरच्या जल्लोषामध्ये न्हावून जाणार आहेत. सुंदर आई वाघजाई देवीचा विजय असो. आई नवसरी देवीचा.